पालघर जिल्ह्याला कुपोषणाचा विळखा पडलेला असताना आता याच मुद्द्यावरून राजकारण तापायला लागलेलं आहे. एकट्या पालघरमध्ये पंधरा दिवसात तीन बालकांचा कुपोषणामुळे मृत्यू झालाय. या मृत्यूंना आदिवासी विभागासोबतच महिला बालकल्याण विभाग देखील जबाबदार असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी केलेला आहे. रविवारी धनंजय मुंडे ठाण्यातील आदिवासी भागाचा दौरा करणार आहेत.
ज्या आदिवासी मंत्र्यांचा मतदारसंघ आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं कुपोषित बालकांचं मृत्यू व्हावा आणि त्याचबरोबर त्यांनी भेट न देता जी असंवेदनशीलता त्या ठिकाणी दाखवली, तिथं त्या कुपोषित बालकांच्या पालकाचे मृत्यू झाला, त्यांच्या पालकांनी त्यांना येऊ सुद्धा दिलं नाही, भेटू दिलं नाही आणि उद्विग्न होऊन त्या कुटुंबानं सांगितलं की आम्ही भेटायचं पण नाही, आम्हाला या ठिकाणी जो राग त्यांनी व्यक्त केला तो राग हे सांगतंय की हे सरकार असंवेदनशील आहे. मंत्री तर मंत्र्यांच्या अंगात प्रचंड मस्ती आलेली आहे आणि त्या मस्तीमध्ये सर्वसामान्य जनतेचं मंत्र्यांनी काम करावं लागतं ते पण या ठिकाणी विसरून गेलेले आहेत.